जय श्रीकृष्ण मित्रांनो, तुम्ही बघितलंच असाल आज सकाळपासून किती घाई चालू आहे सगळ्यांची. खूप घाई चालू आहे कारण आज यशोदाचे आई आणि वडील येणार आहेत. बघा किती खुश आहे. सकाळी लवकर उठून काम वगैरे आवरून सगळं जेवण वगैरे रेडी. सकाळचे वाजले जातात सध्या 8 आणि जेवण सध्या पूर्ण रेडी आहे. फक्त चपात्या बनवायच्यात, गरमागरम आई वडिलांना खाऊ घालणार आहे. बरोबर ना?
हा.
हां, गरम का?
गरम.
आम्हाला थंड आणि आई वडिलांना गरम.
नाही, तुम्हाला बी गरम.
बरं,
आज थोडी नाही.
आईची पण सगळी घाई चालू आहे.
पण ते कशाला येणार आहेत ते सांग.
आई सांग की तू कशाला येणार आहेस?
ते काय तुझे भाजी आणि चपाती खायला येणार नाहीत, ते त्यांच्या मुलीसाठी येणार आहेत.
हां
कारण आता 9वा महिना संपत आलाय, म्हणजे 8.5 महिने तरी झालेत.
हां हां
म्हणून आता डॉक्टरचं म्हणणं काय आहे, आपलं म्हणणं काय आहे बघावं लागेल. काही विचार मस करावं आपला आपलं घरी पण विचार करू त्यांनी, आपण दोघं, असं म्हणून येणार आहेत ते.
हां
तर आल्यावर साहजिक आहे जेवणारच, मग बनवून ठेवतो.
हां, ठीक आहे.
हां
चला तर आपण आता पुढच्या कामाला लागू, सकाळचे काम आवरू.
हां. आता दवाखान्यात जाऊन येणार, चेकअप करून डॉक्टर काय सांगतात ते बघूया.
तर आता आता आंघोळ वगैरे झाली आहे माझी आणि मी आणि यशोदा निघालो आहे दवाखान्यात. आणि आज दवाखान्यामध्ये जत्राच भरणार आहे, कारण मी, यशोदा, हिची आई, वडील आणि परत दीदी पण येणार आहे. 5 जण आम्ही आज जाणार आहे दवाखान्यात. हां, आणि आई घरीच राहणार आहे.
आणि मी घरी राहणार.
आम्ही जत्रेत जाऊन येतो. हां, <laughs> मस्तपैकी जत्रा करून येऊया.
आता डॉक्टर काय बोलले ते सांगतो.
रेग्युलर चेकअप आहे आणि एवढे माणसं चाललोय आम्ही. <laughs>
डॉक्टर काय बोलले ते सांगूया म्हणून.
हां, आणि आल्यानंतर तुम्हाला सांगतो डॉक्टरांनी काय बोललं ते. ठीक आहे, आज बहुतेक सांगतील डिलिव्हरी कोणत्या डेटला होईल वगैरे ते. बघूयात काय बोलतात डॉक्टर.
आता आलोय मी घरी, सगळेच आलोय आणि दीदी पण आली आहे. दीदीची गाडी बघू शकता तुम्ही. चला आतमध्ये भेटूया सगळ्यांना. सगळेच आलेत आज. डॉक्टरनी पण खूप चांगला रिपोर्ट दिलाय आणि आम्ही सगळं आलो आता घरी आणि चर्चा झाली छानपैकी. आणि आता आम्ही बसलोय जेवायला. बघा, अरे हळूहळू पडशील.
तुझी मुलगी दाखव.
<laughs>
बस झालं. आणि मम्मी पप्पा
हा, ही सासूबाई, ही सासरे आणि ही आपली दीदी. इकडे बघ. <laughs>
या जेवायला.
या, हे आहे आपलं जेवण. जेवण झालंय आमचं सगळ्यांचं आणि आता आम्ही लगेच चहा पण घेतोय. <laughs>
नाही, तिचा गुरुवार उपास आहे. यशोदाच्या मम्मीचा उपास.
आमच्या सासूबाईचा उपवास असल्यामुळे त्यांच्यासाठी चहा केला, पण सगळे चहा पितोय आता.
आम्ही
आता जेवण झालं आणि लगेच चहा. पहिल्यांदा मी एवढा लवकर चहा पितोय. वाजले दुपारचे 1.
3.
आता इकडे एक OPD खोलली आम्ही. <laughs> सध्या आम्ही OPD खोलली आहे आणि OPD मध्ये सध्या सगळ्यांचे मोबाईल
मोबाईल
ए माझं बिन
काय बोलतात, रिपेअरिंग नाही, म्हणजे मोबाईलचं हेल्थ बरोबर आहे का, ओके आहे का, ते प्रोग्राम चालू आहे.
रिपेरिंग.
सगळ्यांचे मोबाईल चेक करते. हे बघा सगळ्यांचे मोबाईल. माझा मोबाईल सुद्धा तिने नीट केली. आता काही सेटिंग वगैरे बिघडल्या होत्या, तर सगळे सेटिंग वगैरे झालेत. सगळ्यांचे बिमाऱ्या नीट करते. <laughs> एवढे सगळे मोबाईल तिने आता रिपेअर म्हणजे हेल्थ चेकअप केला सगळ्याचा. सगळे ओके झालेत ना दीदी?
झाले.
हां, बऱ्यापैकी सगळे व्यवस्थित झालेत. आता पुढच्या वेळेस कधी व्हिजिट सगळ्या मोबाईलची?
Next holiday.
<laughs> Next holiday. Next हॉलिडेला आता पुढची OPD open होईल. आणि तुम्हाला पण तुमच्या मोबाईलचं जर काही हेल्थ चेकअप करायचं असेल तर तुम्ही येऊ शकता, बट पुढच्या हॉलिडेला.
हॉलिडे.
ठीक आहे, चला तर आता आमच्या सगळ्यांचं मोबाईलचं हेल्थ चेकअप झालेलं आहे आणि सगळं काही व्यवस्थित झालं आहे आणि आराम पण झाला आहे. आणि आता सगळे निघालेत, दीदी पण निघाली आहे, आमचे पाहुणे पण निघालेत दोघं. दीदीला थांब बोललो तर थांबत नाही, लगेच निघाली. <laughs> चला ह्यांना सोडूया आता.
चाललेत खरे, पण त्यांना परत पण लवकरच यावं लागणार आहे, कारण डॉक्टरने डिलिव्हरीची तारीख जवळचीच दिली आहे ना.
आता पाहुणे निघालेत सगळे, त्यांना टाटा बाय बाय करूया.
बाय.
बांधणारस का मम्मी?
आपला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून सांगा आणि लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.